रामकृष्ण हरी. तर आज आम्ही आलेलो आहेत मैत्रिणीसोबत आमच्या गावातल्या महादेवाच्या मंदिरात. तर चला आता आम्ही दर्शन घेणार आहोत. तर हे आहे महादेवाच्या मंदिराजवळचं बेलाचं झाड. तर बघू शकता तुम्ही, आम्ही आता इथं बेल तोडतोय पूजेसाठी.
पाणी टाकायचे. काय झालं मम्मी? पाणी गेलं मम्मा, पाणी गेलं.
तर पाहू शकता, हे आहे आमच्या गावाकडचं महादेवाचं मंदिर. आम्ही पूजा वगैरे केली, हे पाहू शकता. ह्या आहेत माझ्या मैत्रिणी, मी त्यांच्यासोबत आलेली आहे दर्शनासाठी. तर इकडं आहे नंदीचं मंदिर, हे आहे तुळस, पाठीमागं सगळे रानच आहेत.
नाही. मम्मी, ते कोण मंदिर आहे ते असते का?
तर तुम्ही या झाडाचं नाव मला सांगू शकता का, हे कशाचं झाड आहे? पण हे आहे महादेवाचं अतिप्रिय फुलाचं झाड. तर हे मंदिराच्या जवळच लावलेलं आहे.
ते बघ, ते ते आपलं कुत्रं आहे ना. ते
तर इकडे पाहू शकता तुम्ही, हे बेलाचं झाड आहे, हे पण हे पण.
बाकी
तर ह्या बेलाच्या झाडाखाली अशा छोट्या छोट्या महादेवाच्या पिंड पण आहेत. तर इथलं पण आम्ही दर्शन घेतलं.
लगेच बाहेर येते कुत्रं काय नाही करत. थांब जाऊन.
तर इकडे बघू शकता तुम्ही, मंदिराजवळच वडाचं एक झाड आहे. इकडे सर्व बायका वटपौर्णिमेला पूजेसाठी येतात. तर हे एक देव आहे, या देवाचं नाव आहे घनादेवी. आम्ही लहानपणी खूप यायचो इथं. हे बघा, हे आहे सीताफळीचं झाड, जशाचं तसंच आहे आणखी. आता का नाही लागले त्याला सीताफळं. तर चला मग इथलं पण दर्शन करायचे.
रामफळ तोडू का? तोडू रामफळ? आ इथं.
तर इकडे बघू शकता, इकडेच पाठीमागं मंदिराच्या कापूस पण आहे. तर पावसामुळे कापसाचं किती नुकसान झालेलं आहे, पूर्णपणे पानं वगैरे पिवळे पडलेले आहेत. तरी पण असा कुठं तर फुटलेला आहे चांगला. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत रामकृष्ण हरी.